Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला थोडेसे वेगळे डिझाईन असलेली कलश महिरप दाखवत आहे. तर त्यासाठी मी इथे घेतले आहेत गोल्डन कलरचे मणी 6 नंबरचे, ग्रीन कलरचे 5 नंबरचे मणी आणि रेड कलरचे 5 नंबरचे मणी. सुरुवातीला आपण जेव्हा कलशाची पट्टी करतो त्यावेळेस आपल्याला कलशाच्या वरची जी बाजू असते पट्टी करायच्या आधी आपल्याला मेजरमेंट घ्यायची, कारण प्रत्येकाकडे कलश वेगळ्या वेगळ्या साईजचे असतात. त्यामुळे वरची पट्टी करताना सुरुवातीला आपल्याला मेजरमेंट घ्यायची आणि त्यानुसार आपल्याला वरची पट्टी करायची आहे. तर आता आपल्याला 6-6 मण्यांची पट्टी करायची, राऊंड करायचे 6-6 मण्यांचे. ठीक आहे, हा मी इथे 6 मण्यांचा राऊंड केलेला आहे. त्यानंतर आपल्याला पुढे 5-5 असं घालत जायचं आहे. तर महिरपीचा थोडासा पार्ट मी दाखवत आहे. ही जी वरची पट्टी करायची आहे तुमच्या मेजरमेंटनुसार तुम्ही घ्यायची आहे, म्हणजे हे राऊंड किती करायचे ते तुमच्या मेजरमेंटनुसार तुम्ही करायचे. ठीक आहे, आता यापुढे आपल्याला 5 मणी घालायचे. महिरप तुम्ही दोऱ्यामध्ये केली तरी चालेल किंवा वायरमध्ये केली तरी चालेल, किंवा वरची पट्टी आपल्याला वायरमध्ये करायची आणि खालचे जे डिझाईन आहे ते तुम्ही दोऱ्यामध्ये केले तरी चालेल. 5-5 मणी घालायचे आपल्याला पुढे. असे आपल्याला कंटिन्यू करत जायचं. हे मी इथे 6 राऊंड केलेले आहेत. आता माझी वायर इकडे आली या बाजूला. आता आपल्याला हे जे राऊंड घातलेले त्याच्यामध्ये मणी घालायचा आपल्याला. ह्याच्यामध्ये मी रेड कलरचा हा 5 नंबरचा मणी घालणार आहे. तर तुम्ही करता करता हे मधले मणी घातले तरी चालतं, पण बिगिनर्सला थोडंसं सोपं वाटावं म्हणून मग मी हे मणी घालायचं नंतर दाखवत आहे. ठीक आहे, आता ही वायर इकडे आली. आता आपल्याला मधला मणी घालायचा आहे. हा मी एक रेड कलरचा मणी घेतला आहे 5 नंबरचा, आणि हा मणी घातल्यानंतर आपल्याला इकडचा जो मणी आहे ह्याच्या खालच्या बाजूने आपल्याला सुई घालायची.
असे. आणि त्यानंतर आपल्याला कुठेच दुसऱ्या बाजूने वायर न्यायची नाही, इथेच कंटिन्यू करायचा आपल्याला. इथे परत लगेच पुढचा मणी घालायचा मधला. असा मधला मणी घातला की ही सुई आपल्याला पुढच्या मण्यातून अशी खाली घ्यायची, असा मधला मणी घातला जातो. आता इथे आली सुई माझी. आता इथून मी परत मधला मणी घालणार आणि परत इथून सुई अशी खाली घेणार. असं करत करत पूर्ण पट्टीच्या सेंटरला आपल्याला सगळे रेड कलरचे मणी घालायचे. ठीक आहे, हे सगळे आपले मधले मणी घालून झालेले. मी थोडासा पार्ट दाखवते तुम्हाला महिरपीचा, पूर्ण नाही दाखवते, नंतर झाल्यानंतर मी पूर्ण दाखवेल. आता ही सुई इकडून आली आहे माझी. आता आपल्याला इकडचा हे जे राऊंड असतो ह्याचा दुसऱ्या मण्यामध्ये घ्यायची सुई आपल्याला या बाजूने घ्यायची. आता इथे आपल्याला खालचा पार्ट सुरू करायचा आहे. हा एक मणी सोडून द्यायचा पहिला आणि या दुसऱ्या मण्यातून आपल्याला सुई काढायची. आता इथे कसं घालायचं ते बघूया. सुरुवातीला आपल्याला 10 मणी घालायचे आहेत ग्रीन कलरचे. हे असे आपल्याला 10 मणी घालून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला इथे 8 मणी गोल्डन कलरचे घालायचे. 5, 6, 7 आणि 8. 8 मणी गोल्डन कलरचे घालायचे. त्यानंतर इथे परत 10 मणी आपल्याला ग्रीन कलरचे घालायचे. हे सगळे मणी घालून झाल्यावर आपल्याला सुई या बाजूने आणायची. ज्या मण्यातून आपण घालायला सुरुवात केली होती तिथूनच परत गोल राऊंड घ्यायचा आणि परत याच मण्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. त्यानंतर हे पुढचा जो राऊंड असतो त्याच्या इकडच्या मण्यातून काढायचे, म्हणजे हा मणी सोडून द्यायचा. इथे कसं सुरुवातीला हा मणी सोडून पुढच्या मण्यातून आपण करायला सुरुवात केली तसंच इथे करायचं. हा मणी सोडून द्यायचा, ह्याच्या पुढच्या मण्यातून परत आपल्याला असंच घालायचं, रिपीट करायचं तेच. या मण्यातून सुई काढायची, परत आपल्याला इथे 10 मणी घालायचे ग्रीन कलरचे आणि 8 मणी गोल्डन कलरचे घालायचे, परत 10 ग्रीन घालायचे. इथे झाल्यानंतर परत हा मणी सोडून द्यायचा आणि परत पुढच्या मण्यातून काढायचा आणि परत तेच रिपीट करायचं. ठीक आहे.
हे डिझाईन आपले असे दिसणार आहे. आणि हे पूर्ण करून झाल्यानंतर, हे डिझाईन पूर्ण करून झाल्यावर आपल्याला इथे खालच्या पार्टमध्ये पण परत डिझाईन घालायचे. तर आपली सुई इकडून आलेली आहे, तर या सगळ्या मण्यांमधून आपल्याला सुई काढायची. आणि हे जे 8 मणी आहेत इकडचे, या 8 मण्यांपैकी इकडून 3 सोडायचे, इकडून 3 सोडायचे आणि हे जे मधले 2 मणी आहे ह्याच्यामधून आपल्याला आता सुई काढायची. ठीक आहे. आता इथून 2 मण्यातून माझी सुई आली. आता मी इथे 2 लाल मणी घालणार आहे, नंतर 2 गोल्डन मणी घालणार आहे आणि परत 2 लाल मणी घालणार आहे. या 2 मण्यातून परत आपल्याला सुई काढायची. आता ही सुई आपल्याला इकडच्या खालच्या 2 मण्यात घ्यायची. आता काय करायचं आपल्याला, हे आपले सगळे असे डिझाईन घालून झालेले आहेत. आता इथे या 2 राऊंडच्या इथे मध्ये आपल्याला गॅप दिसतोय, तर हे दोन्ही आपल्याला असं जवळ आणायचं आहे, क्लोज करायचं आहे इथे. तर आता मी काय करणार आहे, पुन्हा इथे मध्ये 2 मणी गोल्डन मणी येतील असं परत इथे एक राऊंड करणार आहे. आता इथे हे 2 मणी आहेत लाल, तर खालती आपल्याला 2 गोल्डन मणी घालायचे, त्यानंतर 2 लाल मणी घालायचे आणि पुन्हा 2 गोल्डन मणी घालायचे. असे टोटल आपल्याला 6 मणी घालायचे. असे 6 मणी घालून झाले की मग परत इथे हे 2 जे आहेत, हे इकडचे 3 मणी, इथे इकडचे 3 मणी, इथे कुठूनच आपल्याला या बाजूने सुई काढायची नाही. आपल्याला इकडनं राऊंड केल्यानंतर हे जे 2 लाल मणी या मण्यातूनच आपल्याला सुई काढायची. आता पुन्हा या खालच्या 2 गोल्डन मण्यामधून सुई काढायची आणि यानंतरचं जे हा जो राऊंड आहे पुढचा, ह्याच्या इकडच्या 2 मण्यातून आपल्याला सुई काढायची. या लाल मण्यातून काढायचे, नंतर इकडच्या 2 मण्यातून काढायचे.
असं करायचं आपल्याला. आता इथे परत 2 लाल मणी घालायचे आणि 2 गोल्डन मणी घालायचे, म्हणजे एकदा 4 मणी घालायचे, 2 लाल आणि 2 गोल्डन. आणि त्याच्यानंतर हे जे मधलं हा जो गॅप असतो इथे आपल्याला 6 मणी घालायचे. असं करत जायचं प्रत्येकाला. आता इथे मी परत 2 लाल घालणार आहे आणि 2 गोल्डन घालणार आहे आणि परत या 2 लालमधून काढायची आपल्याला सुई असं. आणि आता ह्याच्या पुढच्या राऊंड काढताना आपल्याला 6 मणी घालायचे ह्याच्या खाली. 2 गोल्डन घातले, 2 लाल घालायचे आणि परत 2 गोल्डन घालायचे असे. आणि या लाल मण्यातून 2 लाल मण्यातून सुई काढायची. त्यानंतर परत या लाल मण्यातून काढून इकडच्या 2 लाल मण्यातून काढायचे. असं रिपीट करत जायचं, म्हणजे आपला खालचा भाग पण आहे ना तो असा राऊंड येतो. जेवढा आपण वरच्या बाजूला पट्टी केलेली आहे तेवढंच इथे करायचं नाही, नाहीतर मग ते डिझाईन असतं ते आपलं असं गोळा होऊन जातं. कारण हे आपल्याला राऊंड करायचे आहे, त्यामुळे वरचा जो भाग केलेला आहे असा अर्धा गोल, त्याच्यापेक्षा खालचा अर्धा गोल आहे तो नेहमी मोठा पाहिजे. ठीक आहे, तर मी आता सेम रिपीट करून घेते इथपर्यंत, तुम्हाला परत दाखवते. ही डिझाईन आपली अशी तयार होते, खालती इथे बॉर्डरसारखं दिसतं. आणि त्यानंतर इथेपर्यंत केल्यावर एवढी महिरपसुद्धा तुम्ही ठेवू शकता, पण मी ह्याच्या खाली अजून थोडंसं डिझाईन करणार आहे. आता माझी सुई इथे आली या बाजूला, इथून या दोन दोन गोल्डन मण्यातून सुई अशी बाहेर काढायची इकडच्या. आणि इथे परत आपल्याला 3 लाल मणी घालायचे. थोडीशी अजून बॉर्डर करते मी.
एक गोल्डन घालायचा परत आणि परत 3 लाल मणी घालायचे आणि या 2 गोल्डन मण्यातून सुई काढायची, असं येईल खाली. आता याच्या पुढे परत आपल्याला पुढच्या 2 गोल्डन मण्यातून काढायची सुई. हा एक मणी सोडून द्यायचा आपल्याला. हे 2 गोल्डन मण्यातून काढली आणि हा एक सोडून द्यायचा आणि हे पुढचे जे 2 आहेत त्याच्यातून आपल्याला सुई काढायची. आता इथे पण परत तसंच करायचं रिपीट. 3 लाल घालायचे, एक गोल्डन घालायचा आणि परत 3 लाल घालायचे आणि या 2 मण्यातून सुई काढायची. पुढचा एक मणी परत सोडून द्यायचा आणि त्याच्या पुढच्या 2 मण्यातून पण सुई काढायची आणि परत असाच राऊंड तयार करायचा खालच्या बाजूला, असं दिसतं. आता इथेपर्यंत मी कंप्लीट करते, मग परत दाखवते तुम्हाला. माझ्या इथे थोडेसे कन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे व्हिडिओमध्ये थोडासा डिस्टर्बन्स आलेला आहे, त्याबद्दल सॉरी. इथे माझी कलश महिरप पूर्ण झालेली आहे. इथे मी 20चा राऊंड केलेला आणि या बाजूला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळे डिझाईन घातलेले आहे आणि या बाजूला दोन्ही साईडला लाल कलरचा कलशाला बांधायला दोरा लावलेला. आपण कधी कधी कलशाला साडी घालतो हिरव्या कलरची किंवा दुसऱ्या डार्क कलरची अशी, त्यालासुद्धा असे साईडला असे काठ असतात, तर त्याप्रमाणे मी मोत्याचा करायचा प्रयत्न केलेला आहे इथे. याच्यासाठी तुम्ही शक्यतो डार्क कलरचं वापरायचे आणि हे जे गोल्डन मणी वापरलेले आहेत त्याच्यामुळे महिरप जरा जास्त उठून दिसते, तर ह्याच्याऐवजी तुम्ही क्रिस्टलच्या मण्यांचा सुद्धा वापर करू शकता. कलशाला घातल्यावर ही महिरप अशी दिसते. नक्की ट्राय करून बघा. एक वेगळ्या प्रकारची महिरप करायचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.